तिकडे वसई विरार महापालिकेच्या मतदानानंतर मतमोजणीची तयारी देखील वसई विरार शहर महापालिका प्रशासनाकडून आता पूर्ण झाली आहे. विरार पश्चिमेला महापालिका मुख्यालयमध्ये ही मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे. या ठिकाणी नऊ कक्ष तयार करण्यात आलेले आहेत. गर्दीच्या नियोजनासाठी प्रत्येक आरोला कक्षनिहाय कलर कोड देखील देण्यात आला आहे. शिवाय स्ट्रॉंग रूमचे चित्रण सीसीटीव्हीच्या माध्यमातून उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीला देखील पाहता येणार आहे. या मतमोजणीच्या तयारीबाबत महापालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर मतमोजणी कशी होणार आहे त्यासाठी महापालिकेने कंबर कसलेली आहे आणि महापालिकेकडून जी निवडणूक नंतर मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पूर्ण अतिशय व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे आणि नेमकं याच्यामध्ये कशा पद्धतीची सुनियोजितता आहे ते दाखवण्यासाठी स्वतः महापालिकेचे आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी सर आहेत. आणि सर, नेमकं कशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे, अतिशय सुसज्जपणे दिसतंय सर्व.
आपण मतमोजणीसाठी नऊ आरोंचे इथे कक्ष तयार केलेले आहे. प्रत्येक कक्षामध्ये बारा टेबलवर ई व्ही एमची मोजणी होईल आणि एका टेबलवर जे आहे ते पोस्टल बॅलेटची मतमोजणी होईल. याशिवाय आपण प्रत्येक आरोला एक कलर कोड दिलेला आहे. तुम्ही बघितलं तर सगळे नऊ प्रकारचे नऊ कलर आपण निवडलेले आहे. हे जे कलर आहेत याच्याच कलरचे I card आपण मतदान मतमोजणी प्रतिनिधींनाही देणार आहोत आणि आमच्या मतमोजणी कर्मचाऱ्यांना तेच I card राहतील. त्याच्यामुळे आपल्याला कुठूनही कळेल की हा जो कर्मचारी किंवा मतमोजणी प्रतिनिधी आहे हा कोणत्या आरोचा आहे आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी क्राऊड मॅनेजमेंट जास्त चांगल्या प्रकारे होईल.
मतमोजणीनंतर सर, ज्या ई व्ही एम मशीन्स आहेत त्या आणण्याची प्रक्रिया आणि इथे नंतर स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्याची कशी असेल?
आपलं जे आहे पंधरा तारखेला रात्री सगळ्या ई व्ही एम त्या त्या आरोच्या स्ट्रॉंग रूममध्ये येतील आणि रात्री आपल्याकडे मुख्यालयात त्या जमा होतील. या ठिकाणी त्या जमा झाल्यावर उमेदवारांना त्यांच्या सहीचं सील लावता येईल, त्यांना याचा पहाटेपर्यंत पहारा करता येईल.
हा तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ई व्ही एमच्या सुरक्षेसंदर्भात जे आक्षेप घेतले जातात त्या संदर्भात
आणि ई व्ही एम त्यांना सी सी टी व्हीवर पाहिजे तर आम्ही खाली एक स्क्रीन पण लावून देऊ की तुमच्या स्ट्रॉंग रूमला कुलूप लावलेलं आहे. आणि ज्या वेळेला आम्ही स्ट्रॉंग रूम ओपन करू त्यावेळेला त्यांना दाखवू की तुमच्या सहीचे कागद किंवा तुमच्या सहीचा जो सील आहे ते इंटॅक्ट आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावर या स्ट्रॉंग रूम उघडून आमची मतमोजणीला सुरुवात करू.
मतमोजणीला किती वाजता सुरुवात होणार आहे आणि किती फेऱ्या साधारण होतील?
मतमोजणीला दहा वाजता सकाळी सुरुवात होईल आणि प्रत्येक आरो वाईज ह्या अठरा ते तेवीस फेऱ्या होतील आणि चार ते पाच तासामध्ये मतमोजणी आमची जवळपास पूर्ण होईल असा अंदाज.